महाराष्ट्रात पार पडलेल्या Vidhansabha निवडणुकांचे निकाल आता हाती आलेत. कोणत्या मतदारसंघात कोण आमदार झाले आता स्पष्ट झालेलं असताना अनेक दिग्गज या Vidhansabha निवडणुकीत पराभूत झाल्याची बातमी सुद्धा कानावर येते आहे. बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण ते नवाब मलिक यांच्यासहित सतरा मोठ्या दिग्गज नेत्यांना पराभवाची धूळ चाखावी लागली आणि महाराष्ट्राच्या राजकारणात महाविकास आघाडीचा सुपडा साफ करून दाखवला असं महायुतीच्या अनेक नेत्यांनी वक्तव्य केलं आहे. तर महायुतीच्या नेत्यांनी पराभूत करून महाविकास आघाडीच्या कोणत्या नेत्यांना पराभवाची धूळ चारली आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. तोपर्यंत तुम्ही जर आमचं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. महाराष्ट्राच्या Vidhansabha निवडणुकीचे निकाल हाती आले. यात महायुतीला अतिप्रचंड बहुमत मिळाल्याने तर महाविकास आघाडीचा सुपडासाफ झाला आहे. या निवडणुकीत अनेक मोठ्या आणि दिग्गज चेहऱ्यांनाही पराभवाची धूळ चाखावी लागली आहे. यात माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब थोरात यांच्यापासून तरी मंत्री राहिलेल्या बाळासाहेब थोरातांसहित अनेक नेत्यांचा पराभवाच्या मालिकेमध्ये त्या ठिकाणी समावेश आहे. सतरा मोठ्या नेत्यांना या Vidhansabha निवडणुकीत पराभवाची धूळ चाखावी लागली. बाळासाहेब थोरात या यादीत सर्वात धक्कादायक नाव आहे. बाळासाहेब थोरात म्हणजे काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष आणि संगमनेरमध्ये शिवसेनेचे अमोल खताळ यांनी त्यांचा पराभव केला आहे. दहा हजार पाचशे हून अधिक मताधिक्याने त्यांचा पराभव झालाय. सलग आठ वेळा आमदार राहिलेले बाळासाहेब थोरात काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष राहिले आणि राज्याचे मंत्री राहिलेल्या बाळासाहेब थोरातांना एका विस्थापित नेत्यानं शिवसेनेच्या शिंदे गटाचे अमोल खताळ यांनी पराभव करून दाखवला आणि दहा हजार पाचशे मतांनी शिवसेना शिंदे गटाचे अमोल खताळ हे त्या ठिकाणी विजयी झाले. नंतर नवाब मलिक, राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे नेते नवाब मलिक यांचा शिवाजी मानखुर्द या जागेवर पराभव झालाय. अबू आझमी यांनी त्यांचा पराभव केलाय तर ते तीस हजारहून अधिक मतांनी पराभूत झाले. आपण बघितलं तर नवाब मलिक हे राष्ट्रवादीच्या शरद पवार गटामध्ये होते. पाठीमागच्या काळामध्ये ते काही कारणास्तव जेलमध्ये सुद्धा होते, परंतु जेलमधून जामिनावर सुटल्याच्या नंतर नवाब मलिकांनी सत्तेसोबत जाऊन अजित पवारांना साथ देण्याचं ठरवलं. पण नवाब मलिकांना या Vidhansabha निवडणुकीमध्ये समाजवादी पार्टीचे नेते अबू आझमी यांनी तीस हजार मतांनी त्यांचा पराभव केल्यामुळे नवाब मलिकांसाठी आणि राष्ट्रवादीच्या अजित पवार गटासाठी हा मोठा धक्का मानला जातोय. त्यानंतर राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचा दक्षिण कराड Vidhansabha मतदारसंघातून पराभव झालाय. या यादीत माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचं सुद्धा नाव आहे. कराड दक्षिण Vidhansabha मतदारसंघामधून पृथ्वीराज चव्हाण यांचा पराभव झालाय. तर भाजपचे अतुल बाबा भोसले या दिग्गज आणि तरुण नेत्यानं पृथ्वीराज चव्हाणांचा पराभव केला. खरं तर पृथ्वीराज चव्हाण महाराष्ट्राच्या राजकारणातलं मोठं नाव आहे. राज्याचे दोन वेळा मुख्यमंत्री राहिलेले आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, अनुभवी नेते म्हणून त्यांची ओळख आहे. अशा पृथ्वीराज चव्हाणांना धक्कादायक पराभूत केलंय भाजपच्या अतुल भोसले यांनी दक्षिण कराड Vidhansabha मतदारसंघामधून.
त्यानंतरचा Vidhansabha मतदारसंघ आहे तो म्हणजे तासगाव कवठे महांकाळ. तासगाव कवठे महांकाळ Vidhansabha मतदारसंघामधून संजय काका पाटील हे भाजपचे माजी खासदाराचा पराभव झालाय. खरं तर संजय काका पाटील यांनी निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादीच्या अजित पवार गटात प्रवेश केला होता. भाजपकडून लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर संजय काका पाटील यांनी राष्ट्रवादीच्या अजित पवार गटात प्रवेश केला आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे युवा नेते रोहित आर आर पाटील यांनी संजय काका पाटील यांचा पंधरा हजाराहून अधिक मताधिक्याने पराभव केल्यामुळे संजय काकासाठी व अजित पवार गटासाठी हा सर्वात मोठा धक्का मानला जातोय. त्यानंतर इम्तियाज जलील, छत्रपती संभाजीनगरमधील औरंगाबाद पूर्वमध्ये भारतीय जनता पार्टीचे नेते आणि राज्याचे सामाजिक न्यायमंत्री अतुल सावे यांनी एम I एमचे उमेदवार इम्तियाज जलील यांचा पराभव केलाय. जलील यांचा जवळपास दोन हजार मतांनी पराभव झालाय. आपण बघितलं तर मागील लोकसभा निवडणुकीमध्ये इम्तियाज जलील हे छत्रपती संभाजीनगरमधून अटीतटीच्या लढतीमध्ये आणि मतविभागणीमध्ये संभाजीनगरमधून खासदार म्हणून निवडून आले होते. पण नुकत्याच काही दिवसापूर्वी पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत इम्तियाज जलील यांचा मता मोठ्या मताधिक्याने शिंदे गटाचे संदीपान भुमरे यांनी पराभव केला होता. दुसऱ्या क्रमांकावर लोकसभेला असणारे इम्तियाज जलील छत्रपती संभाजीनगरमधील आपल्या औरंगाबाद पूर्व Vidhansabha मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. परंतु या Vidhansabha निवडणुकीत तिरंगी लढतीमध्ये इम्तियाज जलील यांचा जवळपास दोन हजार मतांनी भारतीय जनता पार्टीचे नेते अतुल सावे यांनी पराभव केलाय. त्यानंतरचा Vidhansabha मतदारसंघ आहे तो म्हणजे इंदापूर Vidhansabha. पुणे जिल्ह्यातील इंदापूर Vidhansabha मतदारसंघामध्ये अटीतटीची लढत झाली. या लढतीमध्ये अजित पवार गटाचे दत्तात्रय मामा भरणे यांचा विजय झाला, तर त्यांनी माजी मंत्री आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते हर्षवर्धन पाटील यांचा पराभव केलाय. हर्षवर्धन पाटील यांचा एकोणावीस हजार चारशे दहा मतांनी पराभव झाला. आपण बघितलं, काँग्रेसचे नेते मूळ असणारे हर्षवर्धन पाटलांनी मोदी लाटेमध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला होता. त्याच हर्षवर्धन पाटलांना राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाच्या इंदापूरमधील भरणे मामांनी पराभूत केलं होतं. आता तेच इंदापूरमध्ये दत्तात्रय भरणे हे अजित पवार गटात बंड करू करून गेल्याच्या नंतर हर्षवर्धन पाटलांनी निवडणुकीच्या तोंडावर शरद पवारांच्या सहानुभूतीचा फायदा घेऊन निवडून येण्यासाठी शरद पवार गटात प्रवेश केला होता. परंतु भाजप सोडून गेलेल्या हर्षवर्धन पाटलांना पुन्हा एकदा पराभवाचा झटका सहन करावा लागला आणि हर्षवर्धन पाटील इंदापूरमध्ये दत्तात्रय भरणेकडून पुन्हा एकदा पराभूत झालेत. त्यानंतरचा Vidhansabha मतदारसंघ तो म्हणजे जालना जिल्ह्यातील घनसावंगी. घनसावंगी Vidhansabha मतदारसंघामधून सलग पाच वेळा आमदार राहिलेले राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते आणि राज्याचे माजी आरोग्यमंत्री व उच्च तंत्र शिक्षण मंत्री राजेश टोपे यांचा पराभव झालाय. घनसावंगीमध्ये शिवसेना शिंदे गटाचे हिकमत बळीराम उढाण यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे नेते तथा माजी मंत्री राजेश टोपे यांचा पराभव केलाय. हिकमत उढाण मागील निवडणुकीमध्ये पंचवीसशे मतांनी पराभूत झाले होते. तर त्या पाठीमागच्या निवडणुकीमध्ये हिकमत उढाणांनी त्या ठिकाणी राजेश टोपे यांना टक्कर दिल्याचं बोललं जात आहे. सलग दोन वेळा पराभव झाल्यानंतर तिसऱ्यांदा टक्कर देणारे शिवसेना शिंदे गटाचे नेते हिकमत उढाण आता या निवडणुकीत विजयी झालेत. हिकमत उढाण हे मूळ ठाकरे गटात होते, परंतु महाविकास आघाडीत ही जागा राजेश टोपे यांना सुटल्यानंतर हिकमत उढाणांनी एकनाथ शिंदे यांची साथ देत एकनाथ शिंदे यांच्या शिंदे गटात प्रवेश केला होता आणि एकनाथ शिंदेंनी सुद्धा शब्द दिला होता की हिकमत उढाणांना मी निवडून आणील. तो शब्द पूर्ण करत एकनाथ शिंदे यांची प्रतिष्ठा पणाला लागली होती आणि राष्ट्रवादीचे माजी मंत्री राजेश टोपे यांचा हिकमत उढाण यांनी दोन हजार तीनशे अडुसष्ट मतांनी पराभव केला. त्यानंतरचा Vidhansabha मतदारसंघ आहे तो म्हणजे कराड उत्तर. कराड उत्तरमधून बाळासाहेब पाटील आमदार होते. तर कराड उत्तरमध्ये भारतीय जनता पार्टीचे मनोज घोरपडे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे आमदार बाळासाहेब पाटील यांचा पराभव केलाय. बाळासाहेब पाटील यांचा पराभव चार हजार त्रेचाळीस हजार सहाशे एक्क्याण्णव मतांनी झाला आहे. तर बाळासाहेब पाटील विरुद्ध मनोज घोरपडे या दुरंगी लढतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे बाळासाहेब पाटील यांचा पराभव झाला आहे. तर भारतीय जनता पार्टीचे मनोज घोरपडे हे कराड उत्तर Vidhansabha मतदारसंघामधून विजयी झालेत. त्यानंतरचा Vidhansabha मतदारसंघ आहे तो म्हणजे माणिकराव ठाकरे यांचा दिग्रस Vidhansabha. दिग्रस Vidhansabha मतदारसंघामधून शिवसेना शिंदे गटाचे संजय राठोड यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे यांचा पराभव केला आहे. तर माणिकराव ठाकरे यांचा अठ्ठावीस हजार सातशे पंच्याहत्तर मतांनी पराभव झाल्यामुळे काँग्रेससाठी मोठा धक्का मानला जातोय. एकेकाळी माणिकराव ठाकरे काँग्रेसचं म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणातलं मोठं नाव होतं. काही दिवस ते मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये सुद्धा होते. अशा काँग्रेसचे दिग्गज नेते आणि प्रदेशाध्यक्ष राहिलेल्या प्रतिष्ठित आणि ज्येष्ठ नेत्याचा शिवसेनेच्या शिंदे गटाचे संजय राठोड यांनी अठ्ठावीस हजार सातशे पंच्याहत्तर मतांनी पराभव केला. हा माणिकराव ठाकरेंसह काँग्रेससाठी मोठा धक्का मानला जातोय. त्यानंतर राम शिंदे. कर्जत जामखेडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे विद्यमान आमदार रोहित पवार यांनी भारतीय जनता पार्टीचे नेते आणि राज्याचे माजी मंत्री राम शिंदे यांचा पराभव केला. खरं तर निवडणुकीचा निकाल येत असताना राम शिंदे तीनशे बावन्न मतांनी विजयी झाले असं बोललं जात होतं, परंतु पुन्हा एकदा रिकाउंटिंग केल्याच्या नंतर राम शिंदे यांचा रोहित पवारांनी बाराशे त्रेचाळीस मतांनी पराभव करून राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाची शान राखून रोहित पवार कर्जत जामखेड Vidhansabha मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा विजयी झालेत. आणि त्या ठिकाणी राम शिंदे या भारतीय जनता पार्टीच्या माजी मंत्री आणि विधान परिषदेच्या आमदाराचा त्यांनी बाराशे त्रेचाळीस मतांनी पराभव केलाय. त्यानंतरचा Vidhansabha मतदारसंघ आहे तो म्हणजे रिसोड. रिसोड Vidhansabha मतदारसंघामधून काँग्रेसचे अमित झनके यांनी शिवसेनेच्या शिंदे गटाच्या भावना गवळी यांचा पराभव केलाय. तर भावना गवळी आता तिसऱ्या क्रमांकावर गेल्यात. या निवडणुकीत गवळी यांचा सोळा हजार एकशे सोळा मतांनी पराभव झालाय. तर भावना गवळीचा आपण बघितलं तर भावना गवळी लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना फटका पराभव सहन करावा लागला होता. त्यानंतर रिसोड Vidhansabha मतदारसंघातून काँग्रेसचे नवनिर्वाचित नेते अमित झनके यांनी शिवसेनेच्या शिंदे गटाच्या नेत्या भावना गवळी यांचा पुन्हा एकदा पराभव करून त्यांना तिसऱ्या क्रमांकावर पाठवलंय आणि काँग्रेसचा झेंडा फडकवलाय. त्यामुळे भावना गवळीसह रिसोड Vidhansabha मतदारसंघामध्ये शिंदे गटाच्या कार्यकर्त्यामध्ये एकच त्या ठिकाणी शोककळा पसरली होती. त्यानंतरचा Vidhansabha मतदारसंघ आहे तिवसा. तिवसा Vidhansabha मतदारसंघामधून काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या आणि राज्याच्या माजी बाल विकास मंत्री यशोमती ठाकूर यांचा सात हजार सहाशे मतांनी भारतीय जनता पार्टीच्या राजेश वानखेडे यांनी पराभव केलाय. काँग्रेसच्या यशोमती ठाकूर यांचा कामाचा चांगला विकास कामं जरी त्यांनी केली असली, काँग्रेसच्या एक दिग्गज नेत्या आणि लढभय्या नेतृत्व म्हणून यशोमती ठाकूर यांचा परिचय आहे. अभ्यासू व्यक्तिमत्व असणारे यशोमती ठाकूर यांना भारतीय जनता पार्टीच्या राजेश वानखेडे यांच्याकडून सात हजार सहाशे सतरा मतांनी पराभूत व्हावं लागलं. हा काँग्रेससाठी मोठा धक्का मानला जातोय. केसी पाडवी यांचा अक्कलकुवा Vidhansabha मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाचे आमशा पाडवी यांनी केसी पाडवी यांचा पराभव झाला. आपण बघितलं केसी पाडवी विरुद्ध आमशा पाडवी, पाडवी विरुद्ध पाडवी असा सत्ता संघर्ष होता. तर त्या ठिकाणी काँग्रेसच्या केसी पाडवी यांचा पराभव केला आहे शिंदे गटाचे आमशा पाडवी यांनी. तर आमशा पाडवी हे या ठिकाणी दोन हजार नऊशे चार मतांनी पराभूत झाले आहेत. त्यानंतरचा Vidhansabha मतदारसंघ आहे तो म्हणजे ठाण्यातील भारतीय जनता पार्टीचे संजय केळकर यांनी केलेला ठाकरे गटाचा पराभव. ठाकरे गटाचे खंदे समर्थक आणि Uddhav Thackeray ंचे खंदे समर्थक समजले जाणारे राजन विचारे यांचा पराभव झालाय. खरं तर एकनाथ शिंदे यांची प्रतिष्ठा या ठिकाणी पणाला लागली होती आणि एकनाथ शिंदे यांनी ठाकरे गटाचे राजन विचारे यांना पाडण्यासाठी चांगल्या पद्धतीनं फिल्डिंग लावली होती आणि राजन विचारे यांच्या विरोधामध्ये भारतीय जनता पार्टीकडून संजय केळकर यांना उमेदवारी देण्यात आली होती. संजय केळकर भाजप विरुद्ध राजन विचारे ठाकरे गट अशा दुरंगी झालेल्या लढतीमध्ये राजन विचारे यांचा अठ्ठावन्न हजार दोनशे त्रेपन्न मतांनी भाजप महायुतीनं पराभव केलाय. हा ठाकरे गटासाठी सर्वात मोठा धक्का मानला जातोय. त्यानंतरचा Vidhansabha मतदारसंघ आहे तो म्हणजे माहीम. माहीम Vidhansabha मतदारसंघामधून शिवसेना शिंदे गटाचे नेते सदा सरवणकर हे अपक्ष निवडणुकीच्या रिंगणात होते, कारण शिंदे गटाने या ठिकाणी उमेदवारी दिली नव्हती. तर सदा सरवणकर यांच्या विरोधामध्ये मनसेकडून राज ठाकरे यांचे पुत्र अमित ठाकरे निवडणुकीच्या रिंगणात होते, तर ठाकरे गटाकडून महेश सावंत हे निवडणुकीच्या रिंगणात होते. ठाकरे गटाच्या महेश सावंत यांनी सदा सरवणकर यांचा तेराशे सोळा मतांनी पराभव केला, तर राज ठाकरे यांचे पुत्र अमित ठाकरे यांना पहिल्याच निवडणुकीत पराभवाची धूळ चारून थेट तिसऱ्या क्रमांकावर ढकलण्याचं काम शिवसेना ठाकरे गटाचे शिलेदार आणि नवनिर्वाचित आमदार महेश सावंत यांनी त्यांचा पुन्हा एकदा पराभव केलाय. त्यानंतरचा Vidhansabha मतदारसंघ आहे तो म्हणजे कागल Vidhansabha. कोल्हापूर जिल्ह्यातील अत्यंत महत्त्वाचा Vidhansabha मतदारसंघामध्ये समरजित घाटगे हे निवडणुकीच्या रिंगणात होते. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे नेते हसन मुश्रीफ यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे समरजित घाटगे यांचा पराभव केलाय. घाटगे यांचा अकरा हजार पाचशे एक्क्याऐंशी मतांनी पराभव झालाय. तर हसन मुश्रीफ यांनी अजित पवार गटाची शान राखत पुन्हा एकदा शरद पवार गटाला कागल Vidhansabha मतदारसंघामध्ये धोबी पछाड दिली आहे.
त्यानंतरचा Vidhansabha मतदारसंघ आहे तो म्हणजे अचलपूर. अमरावती जिल्ह्यातील अचलपूर Vidhansabha मतदारसंघ महाराष्ट्राच्या Vidhansabha निवडणुकीत अत्यंत चर्चेचा ठरला, कारण याच मतदारसंघातून शेतकऱ्यांचे नेते आणि प्रहारचे सर्वेसर्वा बच्चू कडू हे निवडून येतात. सलग तीन वेळा निवडून आलेले बच्चू कडू यांना या ठिकाणी अचलपूर Vidhansabha मतदारसंघामधून यावेळेस संघर्ष करावा लागला आणि भारतीय जनता पार्टीचे प्रवीण तायडे यांनी प्रहार जनशक्ती पार्टीचे बच्चू कडू यांचा बारा हजार एकशे एकतीस मतांनी पराभव केला. आपण बघितलं, बच्चू कडू महायुती सरकारमध्ये, महाविकास आघाडी सरकारमध्ये मंत्री होते. एकनाथ शिंदेच्या बंडानंतर बच्चू कडू शिंदेच्या बंडात सहभागी झाले. शिंदे गटात जाऊन सुद्धा मंत्रिपद न मिळाल्याने नाराज असणारे बच्चू कडू या Vidhansabha निवडणुकीत त्यांनी स्वतंत्र चूल मांडून संभाजीराजे छत्रपती, राजू शेट्टी यांच्यासोबत त्यांनी तिसरी परिवर्तन महाशक्ती नावाने आघाडी स्थापन केली होती आणि महायुती महाविकास आघाडीच्या विरोधात बंड पुकारलेले बच्चू कडू यांना स्वतः अचलपूर Vidhansabha मतदारसंघामध्ये बारा हजार एकशे एकतीस मतांनी पराभूत व्हावं लागलं. निवडणुकीच्या मतमोजणीवेळी बच्चू कडू अठराव्या फेरीला तिसऱ्या क्रमांकावर जाणारे बच्चू कडू पुन्हा एकदा दुसऱ्या क्रमांकावर आले, परंतु भारतीय जनता पार्टीचे प्रवीण तायडे यांनी प्रहार जनशक्ती पार्टीचे बच्चू कडू यांचा अखेर बारा हजार एकशे एकतीस मतांनी पराभव केला. तर या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातील अनेक दिग्गज नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली होती. मराठा विरुद्ध ओबीसी संघर्ष होता, देवेंद्र फडणवीसांच्या विरोधातला रोष होता, एकनाथ शिंदेंनी पक्ष फोडला, Uddhav Thackeray मिळणारी सहानुभूती, शरद पवारांना मिळणारी सहानुभूती, असे अनेक प्रश्न होते. परंतु सहानुभूती कुठल्याही पद्धतीची न मिळता त्या ठिकाणी महायुतीला प्रचंड यश त्या ठिकाणी महाराष्ट्रात मिळालंय. अजित पवारांना एक्केचाळीस जागावर यश मिळालंय, एकनाथ शिंदेना सत्तावन्न जागावर यश मिळालं, तर भारतीय जनता पार्टीला तब्बल एकशे बत्तीस जागावरती यश मिळालं आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेसचा शरद पवार गट, शिवसेना Uddhav Thackeray शिवसेना आणि काँग्रेस यांना एकोणपन्नास जागेवर समाधान मानावं लागलं. तर महाराष्ट्रामध्ये बारा अपक्ष आणि इतर पक्षाचे उमेदवार निवडून आलेत. महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा सत्तापालट आणि मोठा कायापालट या निवडणुकीत आपल्याला बघायला मिळाला. तर दोन हजार चौदाच्या मोदी लाटेपेक्षा सुद्धा भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला या निवडणुकीत यश मिळाल्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या गोटामध्ये आनंद व्यक्त केला जातोय, तर महाविकास आघाडीच्या गोटामध्ये शुकशुकाट आहे. तर ही निवडणूक अनाकलनीय आहे. हा निकाल आम्ही समजू शकलो जरी असलो, पराभव जरी मान्य करावा लागला असता तर हा निकाल आम्ही मान्य करू शकत नाही, अशा प्रकारचं मत Uddhav Thackeray यांनी व्यक्त केलं होतं. तर शरद पवारांनी मात्र या निकालावरती आपलं भाष्य करणं टाळलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, हा निकाल योग्य लागला की चुकीचा लागला? काही लोकांकडून या निकालावरती ईव्हीएम वरती संशय व्यक्त केला जातोय. तर अनेक दिग्गजांना त्या ठिकाणी पराभवाचा सामना करावा लागल्यामुळे ही निवडणूक शंकेची होती असं बोललं जातंय. तर महाराष्ट्राच्या Vidhansabha निवडणुकीमध्ये बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण ते नवाब मलिक यांच्यासहित बच्चू कडू, यशोमती ठाकूर, पृथ्वीराज चव्हाण, संजय काका पाटील, नवाब मलिक, बाळासाहेब थोरात, राम सातपुते अशा अनेक दिग्गजांचा पराभव झाल्यामुळे निवडणूक अत्यंत अटीतटीची झाली होती आणि या निवडणुकीत महायुतीला मोठं यश.